नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मोक्कामध्ये जामीन झाल्याने बाहेर आलेल्या सराईत गुंडाला विनयभंगाच्या गुन्ह्यात पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या डोळ्यात पेपर स्प्रे मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याला पकडून सहकारनगर पोलीस ठाण्यात आणले असता नशेत धुंद असलेल्या या गुंडाने हातातील बेड्या ठाणे अंमलदाराजवळील काचेवर मारून ती फोडली. काच त्याच्या हाताला लागून जखम झाली आणि हा सर्व प्रकार पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास सहकारनगर पोलीस ठाण्यात घडला. पुणे सहकारनगर पोलिसांनी काल रात्री तलजाईनगर परिसरात गुन्हेगारांच्या शोधासाठी ऑपरेशन राबवले आणि यावेळी कुख्यात गुन्हेगार ऋषिकेश उर्फ बारक्या लवंडे घरी असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याच्या घरावर धाड टाकली तेव्हा आरोपीने अचानक पेपर स्प्रे काढून पोलिसांच्या डोळ्यांवर फवारले. यामध्ये दोन ते तीन पोलीस जखमी झाले आहेत. तरीही पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकीत आणलं. चौकीतसुद्धा त्याने गोंधळ घातला. हातकडीत असतानाही काच फोडली. ऋषिकेश लवंडे यावर यापूर्वी दहा ते पेक्षा जास्त अधिक गुन्हे आणि गंभीर गुन्हे दाखल आहेत. आता त्याच्यावर नव्यानं गुन्हा दाखल करण्यात आला असून वैद्यकीय तपासणीनंतर त्याला अटक केली जाणार आहे. ही माहिती डी सी पी मिलिंद मोहिते यांनी दिली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
रात्री सहकारनगर पोलीस स्टेशनला तोडफोड झाली. एका आरोपीने एवढे पोलीस असताना अशी तोडफोड कशी केली, काय प्रकार आहे?
रक्तरंजित झाले पोलीस स्टेशन, काय?
सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एक तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंढे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंढे, जितेंद्र लोंढे हे पाहिजे आम्हाला होते. सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत चार कर्मचारी हे पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते. त्यावेळी हा ऋषिकेश लोंढे त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याचा भाऊ सुद्धा उपस्थित होता आणि त्यांना जेव्हा पकडलं पकड ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळ पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे असे आलेले नाही, त्याच्या डोळ्यात गेलेला होता, तरी त्यांनी शिताफीने त्यांना अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचेची तोडफोड त्यांनी केलेली आहे. यापैकी ऋषिकेश लोंढे याच्यावरती दोन हजार तेवीसला मोक्काचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये त्याला जामीन मिळालेला आहे. त्यामध्ये तो बाहेर होता. त्याच्यावरती यापूर्वी प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन सुद्धा झालेली होती. त्यांनी पोलिसावरती मारलेला पेपर स्प्रे आणि पोलीस स्टेशनमध्ये केलेली तोडफोड याबाबत अजून गुन्हा दाखल नाही, परंतु आता बी एन एस एकशे एकवीस दोन आणि एकशे बत्तीस याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहे.
सर, तुम्ही म्हणताय त्याला बेड्या घातल्या.
होत्या तर त्यांना पेपर स्प्रे कसा मारला?
नाही, त्यांनी पेपर स्प्रे घरी त्याच्या मारलेला आहे, घरी मारलेला.
कुठं आला होता? घरी मारले.
सर, जो आरोपी आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.
हो.
आपण कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान त्याला उचलला. आपण प्रिकॉशन्स घेतले नव्हते का की आपल्याला कल्पनाच आली नाही की तो असा राडा करेल, तो पोलीस स्टेशन
नाही, राडा म्हणजे घरी त्यांनी घरी घरी त्यांनी पेपर स्प्रे मारलेला होता. त्यांनी हत्यार कोणतं वापरलेलं नव्हतं, फक्त पेपर स्प्रेचा वापर केलेला आहे.
इथं आल्यावर नेमका जो राडा झाला ना,
सर, हे सर, हे वरिष्ठ पोलीस सर, हे वरिष्ठ पोलीस निरीक्षकाचं ऑफिस आहे, इथे सुद्धा त्यांनी तोडफोड केली, म्हणजे त्याची इतकी मजल कशी जाते? का पोलीस नव्हते का, कोणी कर्मचारी नव्हते का? आता आम्ही जवळपास अकरा वाजले तरी पाहतोय, वरिष्ठ अधिकाऱ्याची वाट पाहतोय, अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी कुठला वरिष्ठ अधिकारी नसतो.
मी पी आयनं विचारलेलं होतं, पी आय ससूनला गेले असं त्यांनी मला सांगितलेलं होतं.
सर, केबिन जी आहे, जसं त्यांनी सांगितलं वरिष्ठ पोलीस निरीक्षक केबिन आहे, इथं तोडफोड झाली, बाजूला तोडफोड झाली. आपल्या एवढा स्टाफ असताना एखाद्या रेकॉर्डवरील आरोपीची एवढी मुजोरी कशी होते? कारण याच्या आधी पण त्याला शिक्षा झाली तशी. आता काय प्रिकॉशन घेणार आहात आपण त्याला? आता
नाही, त्याच्यावरती आता जुना I P C तीनशे त्रेपन्न आणि तीनशे त्रेपन्न तीनशे तेहतीस वापरू आम्ही, त्यांना त्याला अटक करू. त्याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन झालेली आहे. तो एमपीडीए साठी सुद्धा एकदम फिट आहे. त्याच्यावरती सर्व लिगल ऍक्शन होतील.
मोका कारवाई करणार कसं? कारण त्याच्या
सिंगल आरोपी आहे, बघून घेतो त्याच्याबद्दल.
आणि दुसरं एक सर, ज्यावेळेस आपले पोलीस तिथे
मात्र मोकामध्ये तो बेलवरती आहे, त्याचा बेल रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तर या घटनेत आपले पोलीस अधिकाऱ्यांना काही जखम झाले का? त्यांच्यावर काय त्यांची
नाही, त्यांचे डोळे जळजळत आहेत, अदरवाईज बाकी काही नाही.
तर आम्ही बघितलं पोलीस स्टेशनमध्ये अनेक ठिकाणी रक्ताचे डाग दिसत आहेत, ते रक्ताचे डाग नेमके कुठले, तिथून कसं काय रक्त आलं त्या ठिकाणी?
माहिती घेतो मी त्याची.
किती
सगळं पोलीस स्टेशन तोडून काढलं.
काल हा प्रकार जो घडलेला आहे तो साधारणपणे तीन ते साडेतीन वाजता घडलेला आहे. त्यानंतर त्यांना इथं ठेवून सकाळी ससूनला पाठवलेलं आहे.
त्यांनी धमकी देखील दिली आहे की घरात घुसून मर्डर करेल, पोलिसांना अशी काही धमकी दिली होती का?
ते मला तुमच्याकडून समजतं, मी घेतो माहिती.
सर, एकीकडे पोलीस सीपी साहेब सीपी ऑफिसमध्ये लोक परेड काढतात गुंडांची, शुअरिटी देतात की यांच्यावर कारवाई होईल, सगळं होईल आणि सर्वसामान्य लोकांना सेफ राहतील असं विश्वास संपादन करायचा प्रयत्न करतात. दुसरीकडे असा प्रश्न निर्माण होतो, खरं पोलीसच सेफ आहेत का? अशा पद्धतीने जर आरोपीच राडा करत असेल आणि पोलीस त्याला रोखू शकत नसतील, हे अपयश असं वाटत नाही का सर?
आरोपी हा काल जो पकडलेला होता तो नशेत होता असं कळतंय. नशेत केलेलं तसं कृत्य जरी असलं तरी सुद्धा आम्ही पूर्णपणे अशा प्रकारच्या सर्व प्रिव्हियस रेकॉर्ड असलेल्या आरोपींची वारंवार झडती घेत असतो, त्यांना चेकिंग करत असतो. याही आरोपीला काल अशाच शोधासाठी ते गेलेलं होतं आणि त्यांनी हत्याराचा वापर करण्याच्या ऐवजी पेपर स्प्रेचा वापर केलेला आहे. आणि या परिमंडळ दोनच्या हद्दीमध्ये जे कोणी रेकॉर्डचे गुन्हेगार असतील त्यांना पूर्णपणे पुढच्या कालावधीमध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेऊन आणि कायदेशीर कारवाई करून वठणीवरती आणलं जाईल.
पण सर, परिमंडळ दोन मध्ये अनेक दिवसांपासून गाड्या तोडफोडांची घटना आहे.
कोयता गँग.
त्याच्यानंतर अशा पद्धतीने आरोपींचा होतो. काय म्हणजे कायदा?
गणपती उत्सवाच्या आधी या सगळ्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल.
तर काही दिवसापूर्वी सहकारनगरमध्ये ते पोलीस भरतीच्या उमेदवाराला पण मारहाण झाली, त्यांना काही अटक केली आहे, त्यांच्यावर पुढे काही कारवाई केली?
त्यांच्यावरती क्रॉस गुन्हे दोन्ही गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावरती अद्यापर्यंत कुणालाही अटक केलेली नाही. त्याच्याबद्दल पूर्ण चौकशी करून पुढची कारवाई केली जाईल.
पण सर, सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये ते प्रकार झाला त्यावेळेस सुद्धा म्हणले की पोलीस सहकार्य करत नाही, तिथं स्टाफ व्यवस्थित लवकर येत नाही किंवा जे तक्रारदार आहेत त्यांच्या सुद्धा इथलं कॉमन लोकांच्या तक्रारी असतात, अधिकारी फोन उचलत नाहीत, मग नेमकी माहिती कोणाकडून घ्यायचे काय?
पण आमच्या पण तक्रारी असेल ते सिनियर पी I फोनच उचलत नाही.
हा?
त्यांना अनेक माहिती. फॉर एक्झाम्पल, तो कालचा गुन्हा दाखवण्यासाठी आम्ही सिनियर पी आयला तीन तीन चार चार कॉल करतोय, त्यांना फोन करतात
आणि काय
कोणता कोणता गुन्हा?
ना उचल देत आहेत. तो तळजाईचा काही झालाय तो याच्या आधी पण त्यांना अनेक वेळा फोन केला, पण ते सिनियर पी आय ना फोन उचलतात ना माहिती देत आहेत. मग नाही तर आम्हाला तुम्हाला फोन करावा लागतो, ते जर मग उचलत नसेल तर मग तुमच्याकडे यावं लागतं आम्हाला.
ठीक आहे, बोलूया आपण त्याबाबत.
Okay, thank you.
चला.
सहकारनगर पोलीस स्टेशनमधील वॉन्टेड अक्युज्ड आहे ऋषिकेश उर्फ बारक्या संजय लोंढे. हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर दोन तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हे दाखल आहेत आणि तो पाहिजे आरोपी या सदरामध्ये खाली होता. काल रात्री आमचे सागर पाटील ए पी I व पथक हे प्राप्त माहितीप्रमाणे त्याला पकडायला गेले. त्याच्या त्याच्या संदर्भात आपल्याला काही इनपुट्स मिळाले होते. पकडल्यानंतर त्याला आपण ज्या ज्या ठिकाणी त्याला पकडला, अरेस्ट केला, त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा स्वतःला काहीतरी इजा किंवा दगाफटका करून घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तावडीतून एस्केप करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, तिथे सुद्धा त्यांनी तोच प्रकार केलेला आहे. काही ग्लासेस वगैरे त्यांनी डॅमेज केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर I P C under section तीनशे तेहतीस, तीनशे त्रेपन्न अन्वये आपण गुन्हा दाखल करायची तजवीज ठेवलेली आहे. त्याला आता आपण मेडिकलला घेऊन गेलेला आहे. त्याच्यावर ससून हॉस्पिटल इथे उपचार चालू आहेत आणि पुढील प्रक्रिया आम्ही करून घेत आहोत.
कोण स्प्रे त्यांनी स्प्रे मारलेला आहे, मिरचीचा स्प्रे, त्यात काही पोलीस जखमी झालेले आहेत.
ग्लासेस कशामुळे डॅमेज केले, कसे डॅमेज केलेत,
याला कुठं
सगळेचे सगळे जे काही पोलीस आहेत ते आता सध्या ससून हॉस्पिटललाच आहेत. तिथं सुद्धा त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आरोपी आहे तो आता सध्या आपल्या अटकेत आहे. त्याचे सी टी स्कॅन आणि इतर वैद्यकीय उपचार चालू आहेत. पुढील गुन्हा दाखल करून त्याला अरेस्ट करण्याची प्रक्रिया आपण ठेवलेली आहे.
सर, पण त्यांनी काच कशाने फोडल्या?
काच कशाने याला फोडली,
काच कशाने फोडलं त्यांनी? किती पोलीस जखमी?
मी सांगितल्याप्रमाणे तो ज्या प्रवृत्तीचा होता की पोलिसांच्या तावडीतून एस्केप होणं किंवा स्वतःला इजा फटका वगैरे करून घेण्याच्या प्रयत्नात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी
पण कशाने काचा फोडल्या?
कशाने फोडले काच?
त्यांनी त्या हाताने किंवा डोक्याला मारून वगैरे घेतलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी ज्या काही प्रयत्न केलेले त्या प्रयत्नात हा सर्व प्रकार झालेला आहे.
किती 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 पोलिसांना धरण्याचा प्रयत्न करत होते?
याच्यावर तर मागचे गुन्हे दाखल आहेत, ते कशा संदर्भात आहेत, काय गुन्हे दाखल?
किती
आपल्याकडे आपल्याकडे रात्री जो ए पी एस सागर पाटील आणि त्यांचे जे स्टाफ होते आपले तीन ते चार जण, आपल्याला ज्या प्राप्त माहिती मिळाली त्या प्राप्त माहितीप्रमाणे आपण त्याला तिथे अरेस्ट करायला गेलो होतो. रात्रीची वेळ होती अडीच पावणे तीन वाजताची. त्यावेळेला जो उपलब्ध स्टाफ होता त्या उपलब्ध स्टाफच्या अनुषंगाने आपण त्यांना पकडलं आणि पकडून त्याला नंतर ज्या वेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, मुळात त्यांनी ज्या वेळेला ज्या ठिकाणी पकडलं गेलं तिथेच थोड्याफार प्रमाणात पोलिसांना हे करणार त्याच्या घराच्या इथं तळजाई पठारावर रोडवर आपण जर इथं गेलं ना तर बॅक साईडला फरार वगैरे नाहीये, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, फरार नाहीये तो.
कुठे गेले होते ताब्यात घ्यायला त्याला आरोपीला? किती महिन्यापासून आरोपी फरार होता? त्याच्यावर तो दोन महिन्यापासून
तो दोन दोन महिन्यापासून फरार होता अशी माहिती आहे.
नाही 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 फरार नाहीये तो. तो कुठल्याही गुन्ह्यामध्ये नाही नाही पोक्सो अंतर्गत पण गुन्हे नाहीये, तो फरार नाहीये, फक्त त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत महिलांच्या विषयी, तर तो फरार नाहीये, फक्त त्याच्यावर पाहिजे आरोपी आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
पॉक्सको पॉक्सको अंतर्गत आणि आर्म ॲक्ट.
तर
सर, एक आठ पोलिसांना जर एक आरोपी आवरत नसेल तर मग काय सगळा हा?
ॲक्च्युली तसा प्रकार असा आहे की मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने जी आरोपीची जी प्रवृत्ती किंवा तो जो दांडगाई वृत्तीचा होता त्याच्यातनं मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्याची पद्धतच अशी होती की पोलिसांच्या तावडीतून कशा पद्धतीने सुटेल, स्वतःला दगा फटका किंवा इजा फटका करून घेणार नाही.
आरोपी अल्पवयीन होता का असं माहिती मिळते?
आरोपीचं वय बावीस वर्ष आहे, तो अल्पवयीन नाही आहे तो.
मद्यपान
नाही, अजून त्या संदर्भात काही डिटेल आले नाही, कारण त्याची वैद्यकीय तपासणी चालू आहे. वैद्यकीय वैद्यकीय तपासणी आणि जे काय आपल्याला त्याचे डिटेल्स कळतील त्या पद्धतीने आहे, त्याच्यावर उपचार चालू आहे.
सर, आता आपण त्याच्यावर काय कारवाई करतो, कुठला बोला?
बघा, आता आपण आपण त्याच्यावर ज्या पद्धतीने त्यांनी पोलिसांना अटकाव केलेला आहे, पोलिसांवर काही इजा फटका करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याप्रमाणे आपण I P C तीनशे त्रेपन्न सरकारी कामात अडथळा आणणे आणि तीनशे तेहतीस प्रमाणे आपण एक गुन्हा दाखल करतो आणि यापूर्वीचे पण त्याच्यावर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये आपण त्यांना अरेस्ट करतो.
तळज तळजाईतल्या कुठल्या टोळीत सहभाग आहे का त्याचा?
कुठल्याही टोळीमध्ये त्याचा सहभाग नाही आहे. त्याचे जे काही गुन्हे आहेत ते सगळे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत, तसे आत्ताचे सध्याचे जे आहेत ते तीनशे चौपन्नच्या महिलांविषयी जे त्याच्यावर गुन्हे आहेत तसे आणि तसे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत.
सर सर पोलीस स्टेशन मध्ये येऊनच राडा झाले.
मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने की त्या आरोपीची आरोपीची जी दांडगाई वृत्ती आहे आणि स्वतःला काहीतरी इजा फटका करून घेण्याच्या ह्या प्रयत्नातच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याला ज्या पद्धतीने ते बळाचा वापर करायचा आहे त्या पद्धतीने आपण बळाचाही वापर केलेला आहे आणि आता आपण त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेलो आहे. तिथं हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार चालू आहेत आणि पुढची प्रक्रिया आपण करून घेत आहोत वरिष्ठांच्या माध्यमातून.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.